शेतकरी मित्रांनो रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव तर बघायला मिळतीलच, पण कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात एक महत्त्वाची बातमीसुद्धा मला सांगायची आहे. तर आणि शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओ काही जास्त वेळ चालवत नाही, म्हणजे तीन मिनिटाच्या आतच आपण व्हिडिओ शेवट करणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा. पण तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक आपल्याला रोजची माहिती पाहिजे असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. चला तर शेतकरी मित्रांनो, एक आनंदाची दिलासादायक बातमी पहिली ही देतो तुम्हाला की वेगवेगळ्या मार्केट समितीमध्ये ताजे कांद्याचे मार्केट बाजारभाव हे वाढताना दिसत आहे. मित्रांनो, कुठे काय बाजारभाव गेला ते एकदा जाणून घेऊ आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी सांगायची ती आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार. व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, अकलूज पंधराशेपर्यंत कांदा भाव जास्तीत जास्त गेला. कोल्हापूर कांदा बावीसशेपर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर अकोला अकोला येथे कांदा पंधराशेपर्यंत जाताना दिसत आहे. चंद्रपूर गजवड अठराशेपर्यंत कांद्याला भाव जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. मुंबई कांदा बटाटा मार्केट एकोणावीसशेपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. खेड चाकण चौदाशेपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. दौंड केडगाव दोन हजारपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. राहता अठराशेपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. जुन्नर नारायण नारायणगाव तीन हजारपर्यंत, मित्रांनो आनंदाची बातमी, तीन हजारपर्यंत या ठिकाणी कांदा जाताना दिसत आहे. जुन्नर आळे फाटा दोन हजार दहापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. सोलापूर तेवीसशेपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. अमरावती फळ भाजीपाला मार्केट एकवीसशेपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. धुळे बाराशे सत्तरपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. जळगाव पंधराशेपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. धाराशिव पंधराशेपर्यंत जाताना दिसत आहे. पेन सव्वीसशेपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. साक्री सतराशे पन्नासपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. हिंगणा पंधराशे रुपये. सांगली फळ भाजीपाला मार्केट एकवीसशे रुपये. पुणे एकोणावीसशे रुपये. पुणे खडकी पंधराशे रुपये. पुणे पिंपरी पंधराशे रुपये. पुणे मांजरी पंधराशे रुपये. पुणे मोशी चौदाशे रुपये. चाळीसगाव नागदरोड चौदाशे पंच्याऐंशी. इस्लामपूर सोळाशे रुपये. कामठी पंचवीसशे रुपये. नाशिक सोळाशे एक्कावन्न रुपये. लासलगाव अठराशे एक रुपये. लासलगाव विंचूर अठराशे पंच्याहत्तर रुपये. पैठणला कांदा चौदाशे पन्नास जास्तीत जास्त. संगमनेर दोन हजार एकपर्यंत कांदा हा जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. कोपरगाव दोन हजार अठ्ठ्याण्णवपर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे आणि पारनेर मित्रांनो दोन हजारपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. बहुतांश बाजार समितीमध्ये जवळपास दोन हजार, काही बाजार समितीमध्ये दोन हजाराच्या पुढेसुद्धा आणि काही बाजार समितीमध्ये दीड हजाराच्या पुढे कांदा भाव जाताना दिसत आहे. महत्त्वाची बातमी ही सांगायची शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कांदे काढायचं काम बाकी असेल किंवा कांद्याच्या संदर्भात कुठले काम जर बाकी असेल तर सात तारखेपर्यंत आटपून घ्या. सात ते अकरा पुन्हा एकदा पावसाची शक्यता आहे. चला मित्रांनो, शेतीविषयक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास प्रत्येकाने लाईक नक्की करा, शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोच करा, शेअर करा चॅनल. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.